नमस्कार, SANikalarang, मी दीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. जेव्हा अंधार निघून जातो तेव्हा उजेड येतो. आपल्या शरीरातला सुद्धा उच्छ्वास जातो तेव्हा आपण श्वास घेऊ शकतो. म्हणजेच काय, वेगळं करणं, बाजूला करणं. आपण आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा कितीतरी गोष्टी वेगळ्या करू शकतो, सोप्या करू शकतो, हाता वेगळं करू शकतो. यालाच इंग्लिशमध्ये decluttering. आजकाल खूप हा शब्द परवलीचा झाला की मी decluttering. Decluttering म्हणजे काय, तर तुम्ही तुमच्या आयुष्यातनं ती गोष्ट बाजूला करून टाकायची. कितीतरी गोष्टी अशा असतात की आपण त्या सगळ्या अशा धरून ठेवलेल्या असतात आणि मग आपल्या मनाचा गुंता वाढतच जातो. प्रत्येक गोष्टीशी आपण भावनिकदृष्ट्या कनेक्टेड असतो. तर आपण टप्प्याटप्प्याने decluttering कसं करायचं ते मी सांगते आणि शेवटचा टप्पा तुम्ही अगदी लक्षपूर्वक ऐका. आधी आपण आपला बायकांचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे स्वयंपाकघर. आपण या स्वयंपाकघरात नको एवढ्या वस्तू साठवलेल्या असतात. खरं आपलं लग्न झालं तेव्हा आपल्याकडे ते आठवायचं की आपल्याकडे केवढ्या वस्तू होत्या, तेवढ्याच वस्तू त्या आपल्याला आवश्यक होत्या. नंतर मग आपण कसं खूप वाढवत जातो. इकडे तरी मॉलमध्ये जा, कुठल्या ह्याला प्रेक्षणीय स्थळ गेलं की तिथे काहीतरी तिथलं एखादं भांडं छान असतं म्हणून घेतो. तर असल्या प्रत्येक गावच्या काहीतरी आठवणी म्हणून तिथले भांडी कुंडी असं साऊथला छान घटा आकाराची भांडी मिळतात म्हणून घेऊन यायचं. असल्या गोष्टी करतो आणि नको एवढा घरामध्ये पसारा वाढत जातो. अगदी साधे एका जणांकडे मी गेलो, ते साधे उलथनचे 3-4 प्रकार होते. म्हटलं बापरे, 3-4 कशाला, तर एक पोळी भाजायचं वेगळं, रवा भाजायचं वेगळं, परत काय भाजी हलवायचं वेगळं. अरे बापरे, 3-4 उलथनच. तर हे सगळे असे आपण आपल्या शरीराला म्हणजे नको असलेल्या गोष्टी, घराला सुद्धा नको असलेल्या गोष्टी आपण जमवत जातो. आणि आता या वयाला जेव्हा आपण ते आवरायला जातो तेव्हा ते इतका पसारा वाटतो. म्हणजे किचनमध्ये सुद्धा भांडी कुंडी, हे एवढे कढई, छोटी कढई, मोठी कढई आणि कुकरची सुद्धा हे छोटा कुकर, मोठा कुकर, असले कुकरचे प्रकार. आता लक्षात घ्यायचं की आपण आता आपली फॅमिली लिमिटेड झालेली आहे. आजकाल येणं जाणं कमी झालेलं आहे आणि येणं जाणं कमी झाल्यामुळे भांडी पण कमी लागतात आणि आता आपल्याला होत नसतं. छानपैकी कॅटर्सला ऑर्डर द्या किंवा मी मागच्या वेळेस सांगितलं तसं की एक वन मील करायचं म्हणजे भांड्यांचाही पसारा नको. तर अशा गोष्टी तुम्ही किचनमधनं कमी करा. उगीच हे म्हणून एवढ्या कढया हे एवढे डबे, एवढ्या ताटं, एवढे वाट्या, एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्हाला मोजकंच सामान ठेवा आणि एखाद्या गरजू व्यक्तीला द्या.
एक पूर्वी एक वागळे की दुनिया म्हणून सिरियल यायची की त्यामध्ये ते दाखवायचे की घर आवरायचं म्हणून सगळं काढायचं काढायचं आणि परत सगळ्या वस्तू परत बाहेर ठेवलेल्या परत घरात आणायच्या. तशी आपली गत होते आणि नको एवढा घरामध्ये पसारा वाढत जातो, वाढत जातो, वाढत जातो. तसंच वस्तूंच्या बाबतीतसुद्धा आपण मोजक्याच वस्तू आता आपल्याला लागत असतात. आपल्याला असं खूप आता शो करायची गरज नाही आहे, कारण त्या वस्तूंची निगा राखणं हे वयापरत्वे आपल्याला जड जातं. म्हणजे त्याच्यावरचं डस्टिंग आलं किंवा त्याला पुसणं आलं, जे काय आहे त्याच्यावर कव्हर घालणं, जे सगळी जी काळजी आहे ती वेळच्या वेळी घेतली तरच त्या वस्तूची शोभा असते. आता वयाप्रमाणे आपल्याला हे पण झेपत नसतं की, आणि आजकाल कामवाल्या वगैरे लावणं आजकाल ते पण खूप दर झालेले आहेत. तर ह्या सगळा विचार करता आपल्याला जेवढं झेपेल, आपल्याला जेवढ्याची आवश्यकता आहे तेवढ्याच नेमक्याच वस्तू घरात ठेवा. कोणी काही म्हणत नाही की यांच्या घरामध्ये काही नाही आहे, आणि म्हटलं की हो बाबा यांच्या घरामध्ये ठराविकच वस्तू आहे, ठराविकच फर्निचर आहे. आपण आता मॅच्युरिटीकडे वळलेलो आहोत, आपण ह्याच्या पलीकडे गेलं पाहिजे. या मटेरियलिस्टिक गोष्टींपासून आपण आता पुढे जायचं की या वस्तूंमध्येच अडकून पडायचं आहे का, तर नाही. तर मी मगाशी सांगितलं होतं की आपलं भांडीकुंडी झाली, वस्तू झाल्या, तसंच साड्यांचा सुद्धा आपल्याला भयंकर बायकांना सोस असतो. आपण ही साडी तो साडी अगदी लग्नातल्या 50 वर्षापासूनच्या 40 वर्षापासूनच्या साड्या ठेवतो ठेवतो ठेवतो, ही रंगाची ती रंगाची, परत ही मावशीने दिली, ही काय आत्याच्या या सुनेनी त्या त्या, अशा लांब लांबच्या सुद्धा आपल्या प्रत्येक साडीभोवती आपल्या भावना गुंतलेल्या असतात. आणि मग तो खूप ढीग दिसत असतो. आणि मग येता जाता आपल्या कपाटाचा विषय म्हणजे चेष्टेचा होता घरात की अरे बापरे ह्यांचं म्हणजे वॉर्डरोब म्हणजे तर अगदी शोकेसच आहे, एवढ्या साड्या एवढ्या साड्या, असा चेष्टेचा विषय होतो. सगळ्या नेसतो का आपण? आठवायचं की ही साडी आपण कधी नेसली होती, 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी, अरे बापरे. आपण ह्या साड्यासुद्धा आजकाल आपल्या साड्यांचा चॉईस आणि मुलींच्या, आपल्या सुनांच्या मुलींच्या चॉईसचासुद्धा चॉईस फरक पडलेला आहे. त्यांना वेगळं आवडतं आणि आपला चॉईस हा पूर्णपणे वेगळा असतो. तेव्हा आहे या साड्या मिक्स अँड मॅच करून छानपैकी रोजच्या वापरून टाकायच्या. अगदी भाजीला गेल्या तरीसुद्धा किंवा तुमचे जे ड्रेस असतील अगदी आपण आपल्या ठेवणीत ठेवतो की अरे मला या फंक्शनला तो घालायचा आहे, मला त्या ह्याच्यात घालायचा आहे, काही गरज नाही आहे. हे सगळं उपभोगायचं आहे. उगीच आपल्या साड्यांचे ढीग लावायचे, आपल्या मुलांना मुलींना सुनांना ह्यातलं काहीही नको आहे हे लक्षात घ्यायचं. उलट आपण छान टिपटॉप राहायचं. अगदी जवळ जरी जायचं असेल तरी छान छान साड्या नेसायचा, का तर घेतलेल्याचा उपभोग घ्यायचा.
आणि मग नको असेल तर तुम्हाला कुठल्या तरी अनाथाश्रमाला वगैरे त्या तुम्हाला तुम्ही छान ह्याच्या व्यवस्थित इस्त्री घडी करून तुम्ही कुठल्या तरी महिलाश्रमाला, अनाथाश्रमाला असं तुम्ही देणगी देऊ शकता. उगीचच नाही तर प्रत्येक गोष्टीत आपण असं मला पाहिजे मला पाहिजे म्हणून कवटाळाला जातो आणि मग त्यात भावनिकदृष्ट्या प्रत्येक साडीमागे आपली भावना असते, अगदी कबूल आहे, पण आपण त्याच्यात भावनिकदृष्ट्या अडकतो. काही वेळेस असं पण होतं, कसली ती साडी दिली, माझा काही मानपान केला नाही बघा, हां, म्हणून त्या साडीकडे बघूनसुद्धा आपल्याला मन आपलं कष्टी होतं की नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपण डिटॅच व्हायचं आणि हे decluttering म्हणजे काय, नको असलेल्या गोष्टी सगळ्या बाहेर काढायच्या. हे झालं वस्तूंचं. आता मी अगदी शेवटच्या टप्प्यावर आलेले आहे. अगदी महत्त्वाचं, आपल्या डोक्यात जो कचरा साठला आहे तो वेगळा करायचा. आता आपण वयाची साठी गाठली आहे, आपल्या डोक्यामध्ये भरपूर विचार आहेत, म्हणजे आपण न बोलतासुद्धा आपल्या डोक्यामध्ये विचार चालू असतात. हा असा बोलला, ती तसे बोलली, ती तसं बोलली. आणि खरं सांगू का, आपण जेव्हा एकटं असतो तेव्हा आनंदाचे क्षण आठवा. हे असे नको ते निगेटिव्ह गोष्टी आठवून आपल्या डोक्यामध्ये आणखीन त्या विचारांना पूरक पूरक असं काहीतरी घातलं जातं आणि डोक्यामध्ये कचरा साठवला जातो. आणि ह्याच्यामुळे फक्त फक्त काय होतं तर आपल्या शरीरावर परिणाम होतो, होतो ना, आपण आपल्या शरीरावर परिणाम होतो, आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडतं आणि आपल्या डोक्यामध्ये चालतो हा तसा वागला, ती तशी वागली. हे सगळं सोडून द्यायचं. मी 3 F सांगितले होते, फॉरगेट, फॉरगिव्ह आणि मूव्ह फॉरवर्ड. म्हणजे फॉरगेट म्हणजे काय, विसरून जा ती घटना, विसरून जा. किंवा एखाद्याने तुम्हाला जर त्रास दिला असेल किंवा काही वाईट वागलं असेल तुमच्याशी तर त्याला फॉरगिव्ह म्हणजे काय, माफ करून टाकायचं. आणि मूव्ह फॉरवर्ड म्हणजे चालू पडा, तुम्ही चालू लागायचं. तिथेच जर तुम्ही एका जागीत जर तुम्ही हे झाला ना, स्टक झाला, एका जागेला धरून बसला, एकाच गोष्टीला धरून बसला तर फक्त आणि फक्त तुमच्या शरीरावर, मनावर या सगळ्याचा परिणाम होतो. तेव्हा या सगळ्या वस्तूंबरोबर आपल्या मनाचं सुद्धा decluttering करणं गरजेचं आहे. पटतंय ना तुम्हाला? तर मला असं वाटतं तुम्ही सगळ्यांनी छान सकारात्मक राहा आणि नको त्या गोष्टी छान आहेत ना त्या सगळ्या डोक्यातनं काढून टाका आणि छान आनंदी आयुष्य, 60 नंतरचं आयुष्य आपण खूप छान आनंदात घालवायचं, जेणेकरून आपल्याला छान शांतता वाटेल आहे, छान झोप लागेल आहे, सकाळी उठल्यावर असं प्रसन्न वाटेल आहे. अशा गोष्टी सगळ्या करायच्या आणि आयुष्य छान पुढे जात राहायचं. मला वाटतं व्हिडिओ आवडला असेल नक्की. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.